मातोश्री डॉक्टर कंचन शांतीलालजी देसरडा पॅरामेडिकल येथे संविधान दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. छत्रपती संभाजीनगर येथील मातोश्री डॉक्टर कंचन शांतीलालजी देसरडा महाविद्यालयात संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शैक्षणिक विभाग प्रमुख डॉक्टर भाग्यश्री राठोड आणि प्राध्यापक श्रुतिका कुलकर्णी व्यवहारकर यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर हसन इनामदार हे होते, तर नूतन तुषारसिंग राजपूत, शंतनू खांडे, अर्शिया शेख, श्रेया इंगळे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे वास्तविक सबा खानम यांनी केले. या प्रसंगी सर्व विद्यार्थ्यांनी संविधानाचे वाचन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्योती प्रजापती यांनी तर राजनंदिनी नेते यांनी उपस्थितांचे आभार मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शारदा मापारी, अश्विनी जाधव, पायल वाकडे, दिनेश पावरा, मुकेश भारती, रामदास पावरा, मोहम्मद गुलाबशाह, झीनत शेख, अन्सार पठाण, ओमकार पंडित यांनी परिश्रम घेतले.